रावेर आगारातील कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभाराबाबत आणि शालेय विद्यार्थ्यांना वेळेवर बस न मिळण्याच्या अनेक तक्रारी आमदार अमोल जावळे यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींची तात्काळ दखल घेत काल संध्याकाळी आमदार जावळे यांनी रावेर बस स्थानकावर भेट देऊन प्रवासी व विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी समस्या जाणून घेतल्यानंतर आगार व्यवस्थापक इम्रान पठाण यांना जबाबदार ठरवून बस वेळेवर सुटण्यासाठी आवश्यक सुधारणा सुचविल्या. प्रवाशांच्या तक्रारी संदर्भात जावळे यांनी आगार व्यवस्थापनाच्या कामकाजात सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या. बसस्थानकाच्या परिसराची पाहणी करताना जावळे यांनी प्रसाधनगृह, आराम कक्ष आणि कर्मचाऱ्यांचे सुविधा कक्ष देखील तपासले. यावेळी प्रवाशांची समस्या ऐकून समाधानकारक कृती घेणारे आमदार अमोल जावळे यांचे नेतृत्व स्थानिक नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरले. याच दरम्यान एक कर्मचारी बस स्थानकात थुंकताना दिसला हे लक्षात येताच जावळे यांनी त्याला थांबवून सर्वांसमोर फटकारले. काही क्षणातच एक कर्मचाऱ्यानं इतर कर्मचाऱ्याला माफी मागायला लावली आणि या घटनेवर बस स्थानकावर उपस्थित प्रवाशांमध्ये चर्चा सुरू होती. यावेळी पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल, ATS अधिकारी श्री अडकमोल, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष पद्माकर महाजन, CS Patil, Deepak Patil, Manoj Shravge, Ravindra Patil यांसह अन्य पदाधिकारी आणि प्रवासी उपस्थित होते. जळगाव जिल्हा ब्युरो चीफ हमीद तडवी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.